यानंतर पुढची महत्त्वाची बातमी राज्यातून. पावसाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला चहापान सुरू झालेलं आहे. सत्ताधाऱ्यांकडून हे चहापान आयोजित करण्यात आलेलं आहे. मात्र नेहमीप्रमाणे विरोधकांनी या चहापानाच्या कार्यक्रमावर बहिष्कार घातलेला आहे. सध्या हिंदी सक्ती विरोधात आंदोलनं होत आहेत. आजच आंदोलन करण्यात आलं. विरोधक त्यानिमित्ताने एकवटले आणि त्याच पार्श्वभूमीवर होत असलेल्या या चहापानाच्या कार्यक्रमावर विरोधकांनी बहिष्कार टाकलेला आहे. तर या चहापानाच्या कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसंच उपमुख्यमंत्री अजित पवार हे देखील उपस्थित आहेत. त्यांच्यासह इतरही सरकारमधले महत्त्वाचे मंत्री उपस्थित आहेत. चहापानाच्या कार्यक्रमाला ही सुरुवात झाली. मात्र विरोधकांनी नेहमीप्रमाणे चहापानावर बहिष्कार टाकलेला आहे. हिंदी सक्तीच्या GR विरोधात विरोधक आक्रमक झालेले आहेत. आज आंदोलनही करण्यात आलं. राज्यभरात अनेक ठिकाणी आंदोलन करण्यात आलं. उद्यापासून पावसाळी अधिवेशनाला सुरुवात होती आणि त्यामुळे आज पूर्वसंध्येला हा चहापानाचा कार्यक्रम सरकारकडून आयोजित करण्यात आला. मात्र विरोधकांनी या कार्यक्रमावर बहिष्कार टाकलेला आहे. दरम्यान चहापानाच्या कार्यक्रमानंतर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री पत्रकार परिषदही घेणार आहेत. तत्पूर्वी अजित पवार यांची हिंदी सक्ती विरोधातील भूमिकाही सरकारशी ताळमेळ राखत नसल्यामुळे अजित पवारांच्या भूमिकेकडे आणि तसंच या चहापानानंतर होणाऱ्या बैठकीकडे सुद्धा लक्ष असणार आहे. हिंदी सक्तीबाबत सरकार आणखीन काही वेगळा निर्णय घेते का, GR मागे घेतला जातोय का, याबाबत तर्कवितर्क लढवले जात आहेत. दरम्यान विरोधकांनी आजपासूनच आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. पावसाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला चहापान सुरू झालेला असताना विरोधकांनी मात्र चहापानावर बहिष्कार टाकलेला आहे. तर काही वेळापूर्वीच राज्यभरात हिंदी सक्ती विरोधात जोरदार आंदोलन करण्यात आलं. हिंदी सक्तीच्या GRची होळी करण्यात आली अनेक ठिकाणी. आज झालेल्या आंदोलनात उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, संजय राऊत हे देखील सहभागी झाले. तर उद्धव ठाकरे गटाकडून सुरू झालेल्या या आंदोलनाला काँग्रेस आणि मनसेने देखील पाठिंबा दर्शवला.